कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
राज्यातील सहा बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा मिळालाय. आरबीआयच्या महागाई सर्वेक्षणास सुरुवात झाली आहे. तर उदयगिरी आणि हिमगिरी युद्धनौका नौदलामध्ये सामील झाल्या आहेत. मोदींनी ट्रम्प यांच्याशी बोलण्यास नकार दिलाय. तर गणेशोत्सवात पदार्थांची विशेष तपासणी मोहीम सुरू आहे. रोहित शर्मानं कसोटीतून निवृत्ती घेतलीये का आणि सुखकर्ता दुःखहर्ता आरतीला आधुनिक रूप, या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस ऑगस्ट, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे राज्यातील सहा बाजार समित्यांना मिळणार राष्ट्रीय दर्जा त्याबाबत. राज्य सरकारनं राज्यातल्या सहा प्रमुख बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यामध्ये मुंबई, पुणे, सोलापूर, सांगली, नागपूर आणि नाशिक या बाजार समित्यांचा समावेश आहे. मंत्रिमंडळानं या प्रस्तावाला मंजुरी दिली असून लवकरच याबाबतची अधिसूचना जारी केली जाणार आहे. तर राष्ट्रीय दर्जा मिळाल्यामुळं या बाजार समित्यांचं महत्त्व अधिक वाढणार आहे. एकीकडे बाजार समित्यांना राष्ट्रीय दर्जा मिळत असताना दुसरीकडे त्यामधील कथित गैरव्यवहारांमुळे अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांनी पणन संचालकांना पत्र लिहून मुंबई बाजार समितीतील गैरव्यवहारांची चौकशी करण्याची मागणी केली आहे. राष्ट्रीय दर्जा देण्यापूर्वी बाजार समित्यांमधील आर्थिक अनियमितता आणि घोटाळे रोखले जावेत अशी भूमिका त्यांनी मांडली आहे. मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये दीडशे कोटी रुपयांच्या गाळे विक्री घोटाळ्याबरोबरच पंच्याहत्तर कोटींच्या रस्ते काँक्रिटीकरण प्रकरणात कोट्यवधी रुपयांचा घोटाळा झाल्याची चर्चा सुरू आहे. या प्रकरणाची गंभीर दखल घेत पणन संचालक विकास रसाळ यांनी चौकशीचे आदेश दिले आहेत. तसंच गाळे विक्रीला सुद्धा स्थगिती देण्यात आलेली आहे. आणि पुणे मुंबई बाजारपेठांमध्ये निविदा प्रक्रिया काढण्याची घाई होत असल्याचा आरोप केला जातोय. काही कर्मचाऱ्यांना वसुलीचं टार्गेट दिलं जात असल्याच्या चर्चा रंगतायत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे आरबीआयचं महागाई सर्वेक्षण सुरू झाल्याची. भारतीय रिझर्व्ह बँकेनं सप्टेंबर दोन हजार पंचवीस साठी महागाई अपेक्षा सर्वेक्षण सुरू केलंय. या सर्वेक्षणाचा उद्देश देशभरातील एकोणवीस शहरातील घरांकडनं महागाई आणि किमतींबद्दल त्यांचे विचार जाणून घेणं आहे.
आरबीआय दर तिमाहीला हे सर्वेक्षण करते. विविध वस्तूंच्या किमतींमध्ये होणाऱ्या बदलांबद्दल कुटुंबांच्या धारणा समजून घेणं हा या मागचा उद्देश आहे. या सर्वेक्षणाअंतर्गत कुटुंबांकडनं किमतींमधील बदलांबद्दल गुणात्मक आणि मात्रात्मक अशा दोन्ही प्रकारच्या प्रतिक्रिया मागवल्या जातील. सहभागींना पुढल्या तीन महिन्यात आणि एक वर्षाच्या कालावधीसाठी किमतींबद्दल त्यांचं मत विचारलं जाईल. तसंच सध्याच्या तीन महिने आणि एक वर्षांनंतरच्या महागाईचा दराचा अंदाजही विचारला जाईल. आरबीआयच्या मते या सर्वेक्षणातनं मिळालेली माहिती मौद्रिक धोरणासाठी एक महत्त्वाचा आधार ठरते. त्यामुळे धोरणात्मक निर्णय जमिनी स्तरीय परिस्थितीनुसार घेता येतात. देशाच्या विविध भागातील वापराच्या पद्धती समजून घेण्यासाठी एकोणवीस शहरांची निवड करण्यात आलेली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. उदयगिरी आणि हिमगिरी युद्धनौका नौदलामध्ये सामील झाल्या आहेत त्याबाबत. केंद्रीय संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांच्या मुख्य उपस्थितीत I N S Udaygiri आणि I N S Himgiri या दोन बहुउद्देशीय नौका नौदलामध्ये सामील झाल्या आहेत. या दोन नव्या युद्धनौकांमुळे देशाच्या नाविक सामर्थ्यामध्ये भर पडणार आहे. संरक्षणातील आत्मनिर्भर भारताचं स्वप्न प्रत्यक्षात आलेलं आहे. दोन्ही युद्धनौका या देशाच्या लष्करी सामर्थ्याचा महत्त्वाचा घटक ठरतील असा विश्वास संरक्षण मंत्र्यांनी व्यक्त केलाय. भारतीय नौदलाची भूमिका ही केवळ समुद्राच्या संरक्षणापुरती मर्यादित नाहीये, तर देशाच्या आर्थिक सुरक्षेचा देखील तो एक मोठा आधार आहे. देशाच्या इंधन साठ्याचं संरक्षण करण्याचं काम हे नौदलाकडनं करण्यात येतं, असं प्रतिपादन संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी केलंय. आणि ऑपरेशन सिंदूरवर भाष्य करताना त्यांनी आपण पाकिस्तानला सडेतोड प्रत्युत्तर दिल्याचंही सांगितलं. भारत हा विस्तारवादी मानसिकतेचा देश नाही, सगळ्या जगाला हे ठाऊक आहे. आम्ही कधीच सर्वप्रथम अन्य देशांवर हल्ला केलेला नाही. भारताला जेव्हा धक्का लागतो तेव्हा मात्र त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं हे आम्हाला चांगलं ठाऊक आहे, असंही राजनाथ सिंग यांनी सांगितलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात. ट्रम्प यांनी केलाय चार वेळा फोन, पण मोदींनी दिलाय बोलण्यास नकार. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावण्याची घोषणा केल्यापासून दोन्ही देशांमधले संबंध ताणले गेले आहेत. या दरम्यान जर्मनीच्या एका वृत्तपत्रानं असा दावा केलाय की टॅरिफच्या वादामुळे ट्रम्प यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना चार वेळा फोन केला, पण पंतप्रधान मोदींनी त्यांच्याशी बोलण्यास नकार दिला. जर्मन वृत्तपत्र एफ ए झेडनं दावा केलाय की भारताला मृत अर्थव्यवस्था म्हटल्यामुळे पंतप्रधान मोदी अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांच्यावर नाराज आहेत. ट्रम्प यांच्या टॅरिफमुळे पंचवीस वर्षांपासून सुरू असलेल्या भारत अमेरिका संबंधांमध्ये कटुता आलेली आहे. अमेरिकेनं भारतावर पन्नास टक्के टॅरिफ लावलाय, जो ब्राझील वगळता इतर कोणत्याही देशासाठी सर्वात जास्त आहे. अमेरिकेनं रशियाकडनं कच्चं तेल खरेदी केल्याबाबत भारताला दंडही लावलेला आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात. गणेशोत्सवातल्या पदार्थांची विशेष तपासणी मोहीम होणार आहे त्याबद्दल. नागरिकांना स्वच्छ निर्भेळ अन्न मिळण्यासाठी अन्न व औषध प्रशासन अर्थात एफ डी ए गणेशोत्सवात विशेष तपासणी मोहीम राबवणार आहे. एफ डी एनं जिल्ह्यात अकरा ऑगस्टपासनं आजपर्यंत पस्तीस अन्न स्थापनांच्या तपासण्या केल्या आहेत. त्यामध्ये प्रसादासाठी लागणारे कच्चे अन्नपदार्थ व मिठाईचे बासष्ट नमुने विश्लेषणासाठी घेण्यात आले आहेत. याबाबतचा अहवाल प्राप्त होताच कायद्याप्रमाणे कारवाई सुद्धा करण्यात येईल. तर गणेशोत्सव व आगामी सणासुदीच्या काळात धडक कारवाई सुरूच राहणार आहे. राज्याचं अन्न व औषध प्रशासनाच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडतीये. ही कारवाई पुणे कार्यालयातल्या सर्व अन्न सुरक्षा अधिकारी व सहाय्यक आयुक्तांमार्फत होतीये. अन्न पदार्थांमध्ये भेसळीबाबत काही संशय आला तर जागरूक नागरिकांनी संपर्क साधावा असं आवाहन अन्न व औषध प्रशासन पुणे विभागाचे सहआयुक्त सुरेश अन्नपुरे यांनी केलंय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात. रोहित शर्मानं कसोटीतून निवृत्ती घेतलीये का त्याबाबत. जूनमध्ये इंग्लंड दौरा सुरू होणार होता. त्याआधीच विराट आणि रोहितनं निवृत्ती घेतल्यानं अनेकांना आश्चर्याचा धक्का बसला होता. त्यानंतर आता म्हणजे कसोटीतून निवृत्तीनंतर तीन महिन्यांनी रोहितनं याबाबत भाष्य केलंय. रोहितनं असं म्हटलंय की कसोटी क्रिकेट शारीरिक आणि मानसिकरित्या थकवणार आहे. त्यामुळे रोहितच्या कसोटी निवृत्तीमागे हेच कारण असावं अशी चर्चा आहे. तसंच त्यानं हेही सांगितलंय की यासाठी तयारी लाईमलाईटपासून दूर राहून आणि देशांतर्गत क्रिकेटमधून होते. भारतीय क्रिकेट संघ विशेषतः कसोटीमध्ये सध्या संक्रमणाच्या काळातून जातोय. आर अश्विन नंतर मे महिन्यात रोहित शर्मा आणि विराट कोहली यांनी अचानक कसोटी क्रिकेटमधनं निवृत्ती घेतली आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात. सुखकर्ता दुःखहर्ता या आरतीला आधुनिक रूप आलंय त्याबद्दल. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा अविभाज्य भाग असलेली समर्थ रामदास स्वामींनी रचलेली सुखकर्ता दुःखहर्ता ही गणपतीची आरती आता नव्या रूपात ऐकायला मिळणार आहे. भारतात पहिला ए I band Trilok यांनी या आरतीला आधुनिक संगीताची जोड दिली आहे. सतराव्या शतकात रचलेली ही आरती आजही घराघरात गणेशोत्सवाच्या मंडपांमध्ये आणि विसर्जनाच्या जल्लोषात्मक मिरवणुकीत एक मुखानं घुमते. गणेशोत्सव आला असताना आता प्रत्येक घरात आणि मंडपात ही आरती मोठ्या भक्तिभावानं गायली जाणार आहे. सुखकर्ता दुःखहर्ता या शब्दातून आनंद आणि श्रद्धेची अनुभूती देत ही आरती भक्तांना भक्तिपूर्ण भावविश्वात एकवटते. ह्या आरतीची गोडी टिकवून तिला आजच्या पिढीला आवडेल अशा नव्या सुरावटींमध्ये सादर करण्यात आलंय.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.